दुष्काळी भागात आलेल्या पाण्याचे श्रेय हे संजयकाकांना द्यावे लागेल आणि संजयकाकांना निवडून दिलेल्या जनतेला द्यावे लागेल. यापुढे विकास कामांची आणि संजयकाकांची गॅरंटी माझी. तुम्ही फक्त त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि दळणवळण मंत्री नितीनजी गडकरी यांनी केले. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ जत येथील श्रीमंत विजयसिंग डफळे दुय्यम बाजार आवार मार्केट यार्ड येथे आयोजित केलेल्या महाविजय संकल्प सभेत ते बोलत होते. नितीन गडकरी म्हणाले, संजयकाका पाटील यांच्यासारखा खासदार मी पाहिलेला नाही. जिल्ह्यातील अनेक विकास कामांसाठी ते नेहमीच दिल्लीतल्या सगळ्या मंत्र्यांना भेटत होते. सांगली जिल्ह्यातील जलसिंचन योजना पूर्ण करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आहेत. पंतप्रधान कृषी संजीवनी योजनेतून सात प्रकल्प आणि बळीराजा जलसंजीवनी योजनेतून दोन प्रकल्प मंजूर केले.